नमस्कार, महाराष्ट्र दर्पण न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. गोवंश मांस विक्रीला आळा घालावा, परभणीत पत्रकार परवेज यांचे आमरण उपोषण. परभणी शहर व जिल्ह्यात खुलेआम गोवंश मांसाची विक्री होत असून ती बंद करण्यासाठी दिलेल्या तक्रारीवर कोणतीही कारवाई न झाल्याने पत्रकार मोहम्मद परवेज यांनी दिनांक 18 जून 2025 पासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू करण्याचा इशारा दिला आहे. या संदर्भात परवेज यांनी दिनांक 12 जून रोजी जिल्हाधिकारी परभणी यांना लेखी तक्रार दिली होती. मात्र तक्रारीवर अद्याप कोणतीही ठोस कारवाई झाली नसल्याचा आरोप त्यांनी केला आहे. परवेज यांनी पत्राद्वारे लक्ष वेधले की महाराष्ट्रातील गोवंश हत्याबंदी कायदा मुंबई उच्च न्यायालयाने कायम ठेवला असून सरकारने या कायद्याच्या अंमलबजावणीसाठी काटेकोर पावले उचलणे अपेक्षित आहे. मात्र परभणी शहरात कायद्याचा खुलेआम भंग होत असून प्रशासन हातावर हात ठेवून बसल्याचा गंभीर आरोप त्यांनी केला आहे. या प्रकरणी त्यांनी माननीय मुख्यमंत्री, पोलीस अधीक्षक, उपविभागीय अधिकारी आणि परभणी शहरातील सर्व पोलीस स्टेशनचे निरीक्षक यांना पत्राच्या प्रतिलिपी पाठवून संबंधित अधिकाऱ्यांना जबाबदार धरण्याची मागणी केली आहे. पत्रकार मोहम्मद परवेज हे सोशल मीडियावर सक्रिय असून नागरिकांच्या विविध समस्या मांडण्याचे काम करत आहेत. आता त्यांनी गोवंश हत्याबंदी कायद्याच्या अंमलबजावणीसाठी आमरण उपोषणाची घोषणा केल्याने जिल्हा प्रशासनावर त्वरित पावले उचलण्याचा दबाव वाढणार हे निश्चित. काय जिल्हा प्रशासन याकडे गांभीर्याने पाहणार का? गोवंश हत्याबंदी कायदा फक्त कागदावरच राहणार का? Bureau report, Maharashtra Darpan 24.
2025 को आज मैं परभणी जिलाधिकारी कार्यालय के सामने आज उपोषण को बैठा। 12 जून 2025 को मैंने निवेदन जो दिया था, उसके बाद 16 जून 2025 को फिर एक निवेदन दिया था कि मैं उपोषण को बैठने वाला हूँ। आज उपोषण पे बैठा, लेकिन मेरे को जहाँ तक मालूमात मिली कि आज की तारीख में 18 जून 2025 को भी परभणी शहर के अंदर कहीं कहीं पे दुकानें खुली हुई है, मांस की, गोश्त की दुकानें जो खुलेआम चल रही है, तो ये मुझे आज पता चला। तो जैसे कि मैं उम्मीद करता हूँ कि परभणी ज़िला प्रशासन मेरे जो उपोषण बैठने की उसकी दखल लेंगा और उसके बाद उन लोगों पर कार्रवाई करेगा जिस तरीके से जो गोवंश की हत्या करके मांस की दुकानों पे, जो गोश्त की दुकानों पे जो गोश्त खुलेआम आज की तारीख में 18 जून 2025 को भी मिल रहा है, खुलेआम दुकानें खुली, ऐसी पूरी मालूमात मिली। और मैं भी जब सुबह घर से निकला उपोषण पर बैठने के लिए, तो जब मैं रास्ते से आ रहा था तो कुछ जगहों पर दुकानें खुली देखने को मिली। बस यही है कि हमारा उपोषण इसी तरह जारी रहेगा और प्रशासन से उम्मीद करता हूँ, ज़िला प्रशासन से, मनपा से, कि जल्द से जल्द जो है तो कार्रवाई करेंगे और जो गोवंश की हत्या कर रहे हैं उनके ऊपर कार्रवाई होंगी और दुकानें फौरी तौर पर ये बंद होना चाहिए।
दिनांक 18/6/2025 रोजी श्री मोहम्मद परवेज हे गौवंश बंदी असताना बंदी घालण्यासाठी उपोषणासाठी बसले आहे. तर प्रशासन त्यांची दखल घेत नाही. तरी माननीय पोलीस अधीक्षक साहेबांनी, माननीय आयुक्त साहेबांनी कतलखान्यात कोणते जनावर कापत आहे, कोणती जनावरांची विक्री होत आहे, कोणीही यांच्याकडे लक्ष देत नाही. तर या गौवंश बंदीसाठी बसलेले श्री परवेज साहेब, मोहम्मद परवेज साहेब उपोषणासाठी बसले आहे. मी त्यांच्या समर्थनार्थ इथं आलो आहे. मी माझ्यासोबत आहे सय्यद मोहम्मद साजिद, नजीर भाई, हे आम्ही यांच्या समर्थनार्थ इथं आलो आहोत. तरी मान्य जिल्हा प्रशासनाने यांची दखल घेऊन संबंधित जे गौवंश बंदी असताना त्यांचा मांस विक्री करत आहे त्यांच्यावर गुन्हे दाखल करावे, ही आमची विनंती.